सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
गणेशोत्सवासाठी kokan रेल्वेने विविध मार्गांवर विशेष गाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. अनेक गाड्यांचं आरक्षण सुरू झालं आहे. यापैकी 14 विशेष गाड्यांना पेण आणि झाराप स्थानकांवर अतिरिक्त थांबे देण्याचा निर्णय घेतला आहे. तर 2 विशेष गाड्यांच्या वेळापत्रकात बदल केला आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी रोड 01151, sawantwadi road Mumbai CSMT 01152 तसेच मुंबई सेंट्रल sawantwadi road 09009 आणि sawantwadi रोड मुंबई सेंट्रल 09010 या 4 गाड्यांना पेण आणि झाराप येथे अतिरिक्त थांबा दिला आहे. तसेच मुंबई CSMT Ratnagiri 01153 आणि Ratnagiri मुंबई CSMT 01154, Lokmanya Tilak terminus Kudal 01167, Kudal Lokmanya Tilak terminus 01168, Lokmanya Tilak terminus Kudal 01185, Kudal Lokmanya Tilak terminus 01186, Lokmanya Tilak terminus Kudal 01165, Kudal Lokmanya Tilak terminus 01166 या गाड्यांना पेण स्थानकावर थांबा दिला आहे. तर Ratnagiri मुंबई CSMT 01154 आणि kudal Lokmanya Tilak terminus 01168 या 2 विशेष गाड्यांच्या सुटण्याची तारीख बदलली आहे. सुधारित वेळापत्रकानुसार या गाड्या 2 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या कालावधीत धावतील असं kokan रेल्वेने कळवलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.